केलेल्या कामाचं विकास हे सचिनदादाच्या रूपाने या ठिकाणी जनतेने मतदानरूपी पोचपोती दिलेले आहेत. अक्कलकोट शहरात किमान 10,000 लीड आम्ही या ठिकाणी देण्याचं आहे. आणि आता अजून काही जे जिल्हा परिषद पडलेले नाही ते जर झालं तर 70 ते 75 लीडनी आता आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी आमदार होतील.
धनशेट्टी साहेब, मला एक प्रश्न.
मतमोजणी होणार आहे आता 10व्या 11व्या फेऱ्याची. साधारणतः धनशेट्टी साहेब, अक्कलकोट शहर किती मताधिक्य देईल असं तुमचा अंदाज आहे? मला माहितीप्रमाणे असं वाटतं की 7 ते 8 हजार अक्कलकोट शहरामधून लीड येईल.
धनशेट्टी साहेब, मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
39,000 मताधिक्याचं मतदान वाढलेलं आहे. त्या अनुषंगाने हा जो लाडकी बहिणीचा जो इफेक्ट होता, लाडकी बहिणीचा जो काही लाभ गोरगरीब महिलांना मिळाला, त्याचा इफेक्ट भाजपाच्या या मताधिक्यावर पडण्याचा अंदाजही व्यक्त केला जातोय. साधारणतः
धनशेट्टी साहेब, मला एक सांगा की महायुती म्हणून तुम्ही एकत्रपणे जे काम केलं, जे नियोजन केलं आणि सचिनदादा कल्याणशेट्टी यांचं काम, या संपूर्ण एकूणच नियोजनाचा एक चांगला परिणाम समोर येतोय, काय सांगाल तुम्ही
हो हो,
नाही, महायुती म्हणून जे आम्ही काम, महायुती म्हणून जे आम्ही
महायुती म्हणून?
महायुतीमध्ये आम्ही काम केलं.
एकत्रित येऊन काम केलं, तर महायुतीचा समन्वय साधण्याचं काम जे सचिन दादांनी केलं, शिवसेना शिंदे गट असू दे, अजितदादा गट असू दे, त्यानंतर RPI Republican Party of Athawale गट असू दे, रयत पार्टी असू दे, सगळ्यांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम.